हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे सर्व माझ्या गोड ताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर येथे गणेश चतुर्थीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर येथे छान गणपती बाप्पाचं आगमन झालं, पूजा मांडली येथे आम्ही. तर गणपती बाप्पाची स्थापना केली. तर साधं सिंपलच डेकोरेशन केलं. दुकानामध्ये मांडला होता आम्ही गणपती. तर छान असा घट मांडला, प्रसाद ठेवला आणि फोटो काढले श्रेयाचे. तर खूप छान मूर्ती होती. तर ते वस्त्रमाळ घातली गणपती बाप्पाला. तर म्हणजे जास्त जागा नसल्यामुळं मग असं डेकोरेशन जास्त करता आलं नाही. तर त्यानंतर मग मला करायची होती कारल्याची भाजी. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा सकाळचा. तर कारल्याची भाजी बनवली होती. तर इथे मग श्रेयाला चुरमा करून दिला. रात्रीच्या पोळ्या होत्या उरलेल्या, तर त्याचा चुरमा तिला आवडतो, चुरमा करून दिला खाण्यासाठी घरी. आणि त्यानंतर इथे कारल्याची भाजी तिला डब्यामध्ये द्यायची होती. सकाळची गडबड सुरू होती माझी कारल्याची भाजी करण्याची. तर इथे कारले स म्हणजे कारले स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर कारल्याच्या अशा छोटे छोटे काप करून घेतले आणि त्याला मीठ लावून ठेवलं. दहा ते पंधरा मिनटं असे मीठ लावून ठेवलं. आणि त्यानंतर मग ते कारले कढई ठेवली गॅसवरती आणि ते कारले जे फोडी होते मीठ लावून ठेवलेल्या त्या आणखी पाण्याने धुवून घेतल्या, म्हणजे त्यातला कडवटपणा निघून जाण्यासाठी. तर इथे कढईमध्ये टाकून घेतले. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली. हळद टाकल्यानंतर ते मिक्स करून घेतलं छान. आणि त्यामध्ये जेवढं वा म्हणजे त्याला पाणी लागण वाफून घ्यायचे होते कारले, तेवढं त्यामध्ये पाणी टाकलं आणि ते छान पाणी आटून गेलं. तर वाफून झालेलं आहे कारलं. थोडं अर्ध कच्चं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर मग ते ब गॅस बंद केला आणि त्यात मग थंड पाणी टाकून ते पिळून घेतलं. तर इथे कढई ठेवली, त्यामध्ये तेल आणि जिरं मोहरीचं जिरे मो जिरे मोहरी टाकली आणि जे कारलं मी ते पिळून घेत होते, सर्व कारलं इथे मी पिळून घेतलं. आणि त्यामध्ये टाकण्यासाठी तिखट, जे मसाले आहेत घरातले, आपलं गरम मसाला, अंबारी मसाला, तिखट आणि शेंगदाण्याचा कुट्टा असं मी त्यामध्ये टाकून घेतलं. आणि त्यामध्ये कारले जे कारल्याच्या फोडी पिळून घेतल्या त्या त्या पण यामध्ये टाकून घेतल्या.
तर चवीपुरतं तिखट आणि मसाले टाकून घ्यायचे आहे यामध्ये. आणि उकडण्यासाठी मी मीठ टाकलं होतं, तर मग इथे थोडंच मीठ टाकलं तर त्यामधलं असं कारल्याचं पाणी काढून घेतलं होतं. कारले पिळून त्यामध्ये टाकून घेतले कारल्याच्या फोडी. तर खूप छान होतं अशा पद्धतीने केल्यावर. तर मी अशा पद्धतीने करत असते. आणि नंतर दुसरी पद्धत माझी की कारले धुवून घेते, त्याला मीठ लावून ठेवते दहा ते पंधरा मिनटं आणि ते तेल कढईमध्ये तेल टाकून त्याला छान तेलामध्ये फ्राय करून घेते आणि त्यानंतर फोडणी देते. तर असं पण दुसरी पद्धत आणि ही एक ही अशी पद्धत म्हणजे दोन पद्धतीने करत असते मी. आणि त्यात कराळ्याचा कुट्टा पण छान लागतो. कराळं भाजून त्याचा मिक्सरमधून बारीक शेंगदाण्यासारखा कुट्टा करायचा आणि शेंगदाण्याचा कुट्टा आणि कराळ्याचा कुट्टा छान लागतो यामध्ये. तर अशा पद्धतीने मी कारल्याची भाजी केली होती, खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती. तर तुमची पद्धत कशी आहे करण्याची ते मला कमेंट्समध्ये नक्की नक्की कळवा आणि कमेंट्स करून कळवा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर तुम्ही बघू शकता किती छान कारल्याची भाजी झाली होती, खूपच टेस्टी झाली होती. त्यानंतर मग मी ब्लाऊज शिवलं होतं. तर काठपदर साडीवरचं ब्लाऊज होतं फोर टक्सचं. तर सिम्पल होतं, अशा लांब बाया होत्या, साडेआठ इंचाच्या बाय साडेआठ इंचाची बाई होती आणि फोर टक्स आणि बॅक नेक होता त्याचा गोल गळा आणि समोरचा फ्रंट नेक होता गोल. तर साधं सिम्पल ब्लाऊज होतं, पण खूप छान बसलं ते, म्हणजे कस्टमरचं होतं पण छान आलं शिवण्यात. तर याला हुका लावायच्या राहिल्या होत्या, तर मी नंतर हुका लावून घेणार आहे. आणि त्यानंतर मी दुसरे ब्लाऊज शिवणार होते एक. तर छान अशी फिनिशिंग आली होती. तर आता महालक्ष्मी म्हणल्यावर माझी घाई गडबड फराळाचं करणं आणि ब्लाऊज शिवणं. तर इथे हा एक ब्लाऊज शिवायला घेतला होता मी. त्यानंतर तर भेट.